नमस्कार सभी कोलापुर वासियों को बंतारा की तरफ से पहले तो मैं बोलना चाहता हूँ जय भवानी और जय शिवराय यहाँ ये हम आ, स्वामी जी के पास आए जब ये अर्जी लेके ये लेटर लेके कि बंतारा स्वामी जी के साथ मठ में मिलके मठ को मठ मिल, के मिलके साथ हम यहाँ एक घर माधुरी के लिए बना सकते हैं जहाँ माधुरी वापस अपने कोलापुर वासी और अपने फैमिली के पास वापस आ सकती है मैं खाली यह कहना चाहता हूँ कि ना बंतारा ना अनंत अंबानी जी जो बंतारा के पीछे इतना अच्छा काम किया है किसी का कभी भी यह उद्देश्य नहीं था कि हम किसी को भी ठेस पहुंचाए कोई भी को हट करे यह हुआ है कोर्ट के के आदेश हिसाब से हमने काम किया और उस आदेश के कारण लोगों ने हमको दोषी ठहराया पर मैं खाली इतना कहना चाहता हूं कि उनका उद्देश्य एक ही है कि जानवरों का भला हमेशा हो हम करे मठ करे मिल के करें हमने किसी को कभी भी दुख करने का उनका प्रयास नहीं था तो हम यहाँ आए हैं हमने महाराज स्वामी से मिला हमने उनको समझाया कि ये हमारा हम चाहते हैं कि हम मिलके के लिए यहां बना सकते है जहाँ माधुरी खुश उसमें हम हम हाइड्रोथेरेपी लेजर थेरेपी कवर्ड नाइट शेल्टर जो कुछ माधुरी को चाहिए रिकवरी रेस्ट और अपनी कोल्हापुर वासियों के साथ रहने के लिए वो बनता रहा और स्वामी जी और गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र मिलके ये हम सुविधा प्रदान करेंगे और हम हाईकोर्ट और कोर्ट में अर्जी भी देंगे साथ में मिलके कि ये माधुरी वापस तो आ आ सके सके लेकिन आपने आपने अभी बोला था कि कोर्ट हमें जो तो आदेश दिया उसके हिसाब से हमने ले लिया है लेकिन अभी वो कोर्ट के कोर्ट में जाने के बाद ही माधुरी यहाँ पर आएगी या कैसा प्रोसेसर तो मैं आपको समझा चुका जितने भी लोग इन्वॉल्व है जो मट इन्वॉल्व है गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र है उसमें हम लोग सब मिलके कोर्ट में पिटिशन डालेंगे और जब सभी पार्टी का यही इच्छा है कि मानते के लिए हम लोग अच्छा घर यहाँ बनाएंगे हम लोग सब व्यवस्था करके उसको वापस यहाँ लेके आएंगे तो ये हमारा एक्सपेक्टेशन है कि ये पॉजिटिवली ही निकलेगा सब लोग साथ में ये कराएंगे ये करेंगे आपके मोसे की महादेवी को हम माधुरी को हम वापस भेज रहे आप बता दीजिए अनंत अंबानी जी ने ये डिसीजन लिया है कि सारे कोल्हापुर वासियों को उनको कभी दुख नहीं कर पहुंचाना था वो चाहते थे कि सभी कोल्हापुर वासियों की जो माधुरी है उनका बेस्ट ख्याल हम बंतारा में रखे पर ये सेंटिमेंट देख के कोल्हापुर की माधुरी क्योंकि ये इगो बैटल नहीं है ये हाथी के जान के बारे में है और इसमें कोई कोई जीत नहीं है इसमें हाथी की जीत ही है क्योंकि वहां बंतारा में भी उसको अच्छा घर मिल रहा था और यहाँ मठ में भी उसको अच्छा घर मिले तो जीत हाथी के है इसमें और हम एनिमल वेलफेयर के साथ स्टैंड करते हैं और हम, हम यह कहना चाहते हैं कि आपकी माधुरी कोलापुर जल्द से जल्द वापस आ जाएगी तो थी वो बेटा और बट के दोनों में थी आप माधुरी को लौटाना चाहते हैं बेटा से भी आपको बात करनी पड़ेगी ऐसा कुछ हमारा रिजर्वेशन इसमें क्या होगा कि हम पीटा हम एचपीसी हम सबको बोले की जो व्यवस्था बंतारा में माधुरी के लिए था हम हाँ वो सेम व्यवस्था मठ के उधर बनाएंगे तो, तो उस कारण तो उस ग्राउंड पे एचपीसी जो भी हम उम्मीद करते हैं हम कहना चाहते कि कभी भी किसी को प्लेस पहुंचाना हमारा ये प्रयास नहीं था हम खाली जो ऑर्डर मिला था उसपे एक्ट करे थे और यू के लिए यू ए, एक भारत यू याच्यामध्ये देतील अशी आशा आहे साहेब वंताराचे सीईओ म्हणजे विहान कर्णी यांच्याशी या बोर्डिंग मध्ये अनेक चर्चा झाल्या त्यामध्ये खालील मुद्द्यांवर काही चर्चा करण्यात आली नांदणी मठ महाराष्ट्र सरकार वंतारा यांच्या संयुक्ताने सुप्रीम सुप्रीम रिव्ह्यू पेटिशन याचिका दाखल करण्याबाबत निर्णय झाला आहे नांदणी मठाच्या मालकीच्या जागेमध्ये बंताराने हत्तीच्या पालन पोषणाची सुविधा केंद्र उभा करण्याची आहे असे त्यांनी मान्य केलेलं आहे हत्ती बाब हत्तीच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर हत्तीची पूर्ण मालकी जिनसेन मठाकडे मात्र राहील देखभालीची व्यवस्था वैद्यकीय तज्ज्ञांची पथक वणतारा पुरवण्याचे आहे त्याचबरोबर एकंदरीत समाधानकारक चर्चा झालेली आहे त्याप्रमाणे हत्ती नांदणीत पर्यंत येईपर्यंत वंताराने आपल्याला सहकार्य करत राहावं अशी मंगल भावना आहे आज वंताराचे विहान करणे इथपर्यंत आले त्याच कारण की अनंत अंबानींनी व त्यांच्या परिवारांनी त्यांना इथपर्यंत पाठवलेलं आहे तर आमच्या या भूमिकेला अनंत अंबानींना आणि अनंत अंबानीच्या या भूमिकेना आमचं पूर्ण आशीर्वाद आहे ओम नम

अगर तेरे आप हाथ के बाद में यहाँ पे नहीं।, नहीं आएगी नहीं नहीं, नहीं। इसमें डिस्कशन होगा तो, और कौन से ग्राउंड्स पे अगर कोई ऐसे ही ठोस ग्राउंड्स है जिसपे वो नहीं आ सकती है तो फिर वापस हम तो यही जो संगठन बैठी है वो तो वापस बैठ के तभी तो भी चर्चा करेगी पर मैं आपको क्या आश्वासन दिला रहा हूँ कि बंतारा और मठ और कोलापुर के लोग एक नो मैटर वॉट एनी वन से द मठ एंड पीपल ऑफ कोलहापुर and we will try endlessly to make sure that Maduri finds a home back at you don't answer छोड़ूंगा क्योंकि हमारा काम है की ये आश्वासन दिलाना की हम एक साथ अभी अगर कोर्ट में हम हर एक साथ मिल के तो फिर हम सब मिलकर हम लोग को बात करके डिसीजन देना पड़ेगा पर ये क्वेश्चन मैं फैक्टफुल मीडिया को मैं पॉलिश की बोल देता हूँ ये अगर नहीं आए तो कोई क्वेश्चन मार्क इस मुद्दे पे रखना थोड़ा अनफेयर रहेगा क्योंकि अगर सब लोग साथ में मिलके ये चाहते हैं कि वापस आए तो ये होपफुली होना ही चाहिए तो मैं एक्सपेक्ट मैं होप करता हूँ कि आप लोग सब हम पे विश्वास रखना कि हम साथ मिलके

ते जर विषय जर आम्ही सगळेच संपवले जर त्याला इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही डेव्हलप इथंच करत असतो तर विषय केला बरं अर्थ महाराष्ट्र शासनात त्याच्यामध्ये अतिशय सकारात्मक पॉझिटिव्ह चर्चा या ठिकाणी झाली ज्या पद्धतीनं ज्या पद्धती ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं थी माधुरीला परत कोल्हापूर जिल्ह्यात मध्ये आणण्यासाठी जनआंदोलन नांग चालू झालं त्याची तीव्रता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेतली म्हणूनच काल त्या मुंबई मध्ये एक अतिशय हाय प्रोफाईल मीटिंग झाली त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधी होते मठाचे पदाधिकारी होते महाराजी त्या ठिकाणी होते आणि तिथन माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सगळी यंत्रणा हलवली आणि हलवल्यामुळं आज वंतराचे अधिकारी सीईओ परत दुसऱ्यांदा कोल्हापूरला या ठिकाणी आले आणि पत्र घेऊन आले की पत्र या पत्रामध्ये त्यांनी क्लिअर उल्लेख केलाय कि वंतरा नांदणी मठामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं माधुरीसाठी आपल्या हत्तीसाठी जे वातावरण हत्तीला लागतंय त्या सगळ्या वातावरणाची इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या नांदणीमध्ये मठाच्या जागेमध्ये मठाच्या मालकीमध्ये उभं करायचा पॉझिटिव्ह अप्रोच वंतारांनी लेखी त्या ठिकाणी दिलाय आणि खात्री आहे की या माध्यमात रिव्ह्यू पिटिशन महाराष्ट्र मा, शासन मठ आणि वंतारा एकत्रित येऊन जर कोर्टामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये दा, दाखल झालं तर शंभर टक्के आम्हाला खात्री आहे की ह्याच्यामध्ये पॉझिटिव्ह येऊन आपली माधुरी परत

त्या सगळ्यामध्ये आता सकारात्मक भूमिका असेल असं आता त्यांचं म्हणणं आहे तुम्हाला ते प्रत्यक्षात तसं वाटत का कारण धार्मिक कार्यक्रमाच्या वेळे वेळ ते त्यांच्याकडून घ्यावं लागणार आहे की हा आम्हाला अगदी धार्मिक कार्यक्रम असेल किंवा इतर आम्ही आधी ज्या पद्धतीने वापरत होतो पद्धतीने करता येईल नंबर एक सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर मालकी ही पूर्णपणे मताची असेल त्याच कारण वरतारा हे रिहॅबिलिटेशन सेंटर आहे दवाखान्यात पेशंट भरती केला तर कायमस्वरूपी तर राहायचं काही कारणच नाही आमचा हत्ती तसा सुदृढच आहे पण समजा त्याने काही कागदपत्र तयार म्हणून त्याला काही जखमी आहे असं असेल तरी सुद्धा आता ते मध्ये ज्या सुविधा त्याला त्या बाजूला देणार त्या सगळ्या सुविधा इथं निर्माण करण्याचं त्यांनी कबूल केलं आहे जमीन मटाची असेल पण मार्केट मटाचाच असेल त्या जमीनचा त्याच्यामध्ये त्यांनी फक्त त्या फॅसिलरी उभा करायची आहेत आणि त्यामुळं हत्ती सुदृढ आल्यानंतर मग त्याच्यामध्ये क्षेत्र मध्ये जास्त कारणच फक्त आता सुप्रीम कोर्टाची ऑर्डर असल्यामुळं सुप्रीम कोर्टाची ऑर्डर होईपर्यंत आम्हाला वाट बघावी लागणार नाही आता सध्या हत्ती सुप्रीम कोर्टाने ता राज्यात ताब्यात दिली आहे त्यामुळं आता जनआंदोलन हा सगळा कर्तव्येता आहे तो जनआंदोलनाचा आहे माध्यमांचा आहे आमची युट्यूबर सुद्धा सोशल मीडियाचं आहे आणि देशभरातले दे, महाराष्ट्रातले नाही देशभरातल्या सर्व लोकांनी हा जो आवाज उठवला त्यामुळं शेवटी एक सॅटलाइट सेंटर आम्ही नांदणीला करतो पण आता हे थांबवा असं म्हणायची पाळी त्यांच्यावर आली आणि त्यामुळं एक वर्तराच एक सॅटेलाइट सेंटर ते इथे करतात पण ते पूर्ण असेल नांदणी मठाच आता अर्थात हे कशा पद्धतीनं असणार याचा प्रस्ताव शासनाचे विधी आणि न्याय विभागाचे लोक त्याचबरोबर नांदणी मठाचे वकील आणि त्यांचे वकील बसून एक संयुक्त ड्राफ्ट तयार करतील त्याच्यानंतर जे जी याचिका पुनर्विचार याचिका होणार आहे सुप्रीम कोर्टामध्ये ती सुद्धा संयुक्त होईल आणि हे सगळे तिन्ही घटक म्हणून ते संयुक्त याचिका तयार करतील आणि त्यानंतर मग सुप्रीम कोर्टासमोर असं मानलं जाईल की सुप्रीम कोर्टानं जे फॅक्ट्स बघून माधुरीला वडतरामध्ये पाठव असं सांगितलं होतं त्या सगळ्या सुविधा नांद्री मठामध्ये जे संयुक्तपणानं येत म्हटल्यानंतर माधुरीला मध्ये आणायला काहीच अडचण नाही ही भूमिका मांडल्या अगदी युद्ध पातळीवर याचिका दाखल केली तर लवकरात लवकर अ माधुरी येऊ शकते परंतु आमची भूमिका अशी आहे की माशन दाखल झाल्यानंतर माधुरी येऊ पर्यंत आम्ही म्हणजे माधुरी आली पाहिजे की मेट चालूच ठेवणार आणि माधुरी आहे स्वागत करू आणि मग आम्हाला फॅमिलीने सुद्धा मोठ्या मनानं त्याला सहकार्य केलं त्याचा आपण आमचं त्यांचं कोणाचं शक्र कोण आहे कोल्हापूरांचा खूप मोठा रेता फार मोठा रेता कोल्हापूरकरांचा आहे काही लोकांनी आमच्या कोल्हापूरकरांना अपशब्द बोलले काही इन्फ्लुएन्सर नाही म्हणजे अर्वाजच्या वर्षेमध्ये पण त्याला सुद्धा खास कोल्हापूर स्टाईलला आमच्या सगळ्या सोशल मीडियातल्या लोकांनी त्याला उत्तर दिलं आणि हा लढा केवळ नांदणी मठाचा नव्हता हा सर्वसामान्य जनतेचा होता आणि आता पहिल्यांदाच असं घेतलेलं आहे की सुप्रीम कोर्टाचा निकाल लागून सुद्धा सुप्रीम कोर्टाचा आदर राखून तो त्याला कशा पद्धतीनं त्यात बदल करता येईल असा प्रयत्न झाला हे देशातलं पहिलं उदाहरण तुम्ही म्हटलं की सोशल मीडियात जास्त आवड मात्र जे जे आवाज होते त्या अनेकांचे त्यांच्यावर त्यांना प्रकार देखील अशा लोकांच्या मातीशी आम्ही राहू आणि या संदर्भात त्या बघा असं जर का त्यांना विनाकारण त्रास द्यायला लागला तर आम्ही गप्प बसणार नाही आम्ही कशाला आहे आम्ही निश्चितच त्यांच्या पाठीमध्ये राहू इतक्या सगळे शक्तिशाली व्यक्ती असताना कोल्हापूरकरांच्या सभेत कोल्हापूरकरांचं का मान्य केल्या असतो कोल्हापूरची ताकद दुसरे काय तुम्ही भाषणामध्ये म्हटलं होतं की कोल्हापूरच्या पहिल्या पहिल्या चित्ठक गेले कोल्हापूरचे पैलवान नेहमी हिंदी केसरी स्वतः हिंदी केसरी सांगते काय उद्याच्या उद्या उद्या पहिली बैठक आहे वकिलांची म्हणजे इतक्या मुंबईत आमचे वकील त्यांचे वकील आणि विधी खात्याचे लोक हे एकत्र एक उद्याच बसत आहेत इतक्या वेगानं चाललेला आहे त्यांनाही माहित आहे की जोपर्यंत ही, जो ही गती लागत नाही आणि हे मार्गाला ना लागत नाही तोपर्यंत वातावरण शांत होणार नाही माधुरी परत येणं हेच ओला ज्या दिवशी माधुरी परत येईल त्याच दिवशी कोल्हापूर कर्नाटकातल्या तीन मतांतांच्या विरोधात पेटान तक्रार केलेली आहे मुंबई बेंगलोर उच्च न्यायालयामध्ये चार आणि पाच तारखेला त्या संदर्भामध्ये Uh, सुनावणी सुद्धा झाली आता तीन सप्टेंबरला पुढची तारीख पडलेली आहे पण आम्ही त्यांना स्वच्छ शब्दामध्ये सांगितलंय मी तरी सांगितलंय की अशा पद्धतीनं जर का त्या हत्तीकडे कुणी वाकड्या नजरेनं बघितलं तर जे कोल्हापूरला झालं ते